नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Shankar pat Nagpur.
तो चलिए शुरू करते हैं।
शेतकरी मित्रांनो आणि पटप्रेमी बांधवांनो, तुम्हाला तर माहितीच आहे की गेल्या काही दिवसापासून मसलीपटाला सुरुवात झाली आहे. परंतु मसलीपटाला मोठे खेळामुळे ओळखल्या जाते, पण असे मोठे खेळ लागत नव्हते. पण आता खूपसे मोठे मोठे खेळ लागले आहे आणि लागत आहे. तर चला मग बघूया कोणते ते मोठे खेळ लागले आहे. खेळ नंबर 1, गौरी कालिदास सुकारे, राहणार मोठेगाव, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर विरुद्ध जय बजरंग बली शिवम जितू भांडेकर, तालुका जिल्हा गडचिरोली. बैलजोडीचा खेळ दिनांक 24 सप्टेंबर 22 रविवारला. खेळ खूपच जोरदार आहे, म्हणून पाहायला विसरू नका. खेळ नंबर 2, अंबिका देवी सातनवरी, डोंगरगाव, तालुका कुही, जिल्हा नागपूर विरुद्ध श्री रणजित कुकडे, राहणार विरली, तालुका उमरेड, जिल्हा नागपूर. डोंगरगाव वाला बिजली बैल विरुद्ध मेंढी ग्रुप अकोला वाला नीलू बैल. बैलजोडीचा खेळ दिनांक 24 सप्टेंबर 23 रोज सोमवारला. खेळ क्रमांक 3, मोठा धमाका. यावर्षी कुंभारीपटाचे किंग सचिन भाऊ घोडमारे ग्रुप पांढरकवडा विरुद्ध यावर्षी भावडपटाचे किंग रोशन भाऊ खडसे ग्रुप खरशोली. या दोन मोठ्या ग्रुपची शर्यत लागली आहे. घोडमारे ग्रुपचे पदमा आणि कांचन बैल जोडी विरुद्ध खडसे ग्रुपचे बोरीवाला आणि शंभू बैल जोडी. खेळ दिनांक 25 सप्टेंबर 2024ला.